नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमचा सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत कळसूत्री बाहुल्या हा कला प्रकार. या कलेचं वैशिष्ट्य म्हणजे हा कलाप्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील पिंगुळी या गावातच सापडतो. म्हणजेच हा कलाप्रकार संपूर्ण महाराष्ट्रामधून नष्ट होत असताना, नामशेष होत असताना त्याचं जतन आणि संवर्धन फक्त आणि फक्त आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पिंगुळी या गावात झालं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. तर मंडळींनो, या कलेच्या योगदानाबद्दल पिंगुळी गावातील कला महर्षी कलागुरू श्री गणपत सखाराम मसगे यांना राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कारही भेटलेला होता. ही कला जतन करण्यासाठी आणि हिचा प्रचार करण्यासाठी त्यांचं कुटुंबीय आणि त्यांचे समाजबांधव मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत. हा कला प्रकार दोरीच्या सहाय्याने बाहुल्यांना नियंत्रित करून सादर केला जातो. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण कोणतीही कला सादर करण्याआधी गणपती गजाननाची आराधना करतो. तेच इथे गणेश स्तवन आहे, त्यानंतर ठुमरी आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष पात्र रंगमंचावर यायला सुरुवात होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.
भाव मोरया भाव पावरे, भाव मोरया भाव पावरे, दावी रूप ते साजिरे, मोरया दावी रूप ते साजिरे, मोरया दावी रूप ते साजिरे. धाव मोरया धाव पावरे, भाव मोरया धाव पावरे, धावे रूप ते साजिरे, मोरया धावे रूप ते साजिरे, मोरया धावे रूप ते साजिरे. झाले लोचन एकदाची दर्शन, झाले लोचन, झाले लोचन, झाले लोचन, एकदाची दर्शन गजानन लंबोदरा रे मोरया, गजानन लंबोदरा रे. धाव मोरया धाव पावरे, धाव मोरया धाव पावरे, धावे रूप दे साई मोरया, धावे रूप दे साई मोरया, धावे रूप दे साई. चढताले लोचन एकदाची दर्शन, चढताले लोचन, चढताले लोचन, चढताले लोचन एकदाची दर्शन, गजानन लंबोदरा रे मोरया, गजानन लंबोदरा रे. धाव मोरया धाव पावरे, धाव मोरया धाव पावरे, धावे रूप दे साजिरे मोरया, धावे रूप दे साजिरे मोरया, धावे रूप दे साजिरे.
बाईट घालायचा कार्यक्रम
आयो नहीं सखी रे मोहना, आयो नहीं सखी रे मेरा मन मोहना, मन मोहना, मेरा मन मोहना, मन मोहना, आयो नहीं सखी रे मोहना, आयो नहीं सखी रे मोहना, आयो नहीं सखी रे. आ
प्रतिशोध, प्रतिशोध, प्रतिशोध आणि प्रतिशोध. माझा प्रिय पुत्र शबर, हा माझा प्रिय पुत्र सूर्यदेवाची भक्ती करत असताना या सूर्यदेवाने माझ्या पुत्राला दिलेला विजयी खडक आणि या खडकाचे हस्तगत झालं, हे हस्तगत झालं तर तो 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 माझा प्रिय पुत्र, माझ्या प्रिय पुत्राचे दोन तुकडे, दोन, माझ्या प्रिय पुत्राचे दोन तुकडे या सौमित्राने केले. या सौमित्राचा बदला घेईन. बदला घेण्याचा विचार या शूर्पणखेच्या मनामध्ये आहे. पण या शूर्पणखेने काय करावं? बदला घेण्यासाठी या शूर्पणखेने जर गेली असेल तर तो सौमित्र माझ्याशी दोन हात करेल. आणि याचसाठी या सौमित्राला आणि त्याच्या बंधूला माझ्या मोहपाशामध्ये अडकवेल आणि माझ्या बंदीगृहात ठेवून त्यांचे तुकडे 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 करेल. तरच रावणाची बहीण शूर्पणखा म्हणून सांगेल. यासाठी यासाठी हे रूप बदलून निघाली, निघाली ही
अरे वा, ज्येष्ठ बंधू राम आणि सीतामाई यांच्या समवेत मी अयोध्येचा त्याग करून या पंचवटीपर्यंत आलेलो आहे. पंचवटीमध्ये येऊन ही पंचवटी उभी केली आणि नित्याच्या कामाची विभागण झालं. माझ्या रोज सकाळी उठून स्नान संध्या करावी आणि भोजनासाठी लागणारी कंदमुळं गोळा करण्यासाठी या अरण्यामध्ये यावं. पण अरे वा, हा काय प्रकार? हा काय प्रकार? हा कुणाचा तरी आवाज येतो आहे.
रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला.
या अरण्यामध्ये कुणातरी स्त्रीची चाहूल लागत आहे.
रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, रतिहुनी सुंदर, रतिहुनी सुंदर, रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला.
तू आठवणीनं, तू आठवणीनं.
तुमची पावलं त्या अरण्याच्या ठिकाणी वळली पाहिजे. काही का असेना, या अरण्याच्या ठिकाणी आमच्यासारख्या या भोळ्या बाबड्या बाईला,
गप्पा रे.
कुणाची तरी साथीची गरज आहे आणि यासाठी समोर दिसणारी ही सुंदर अशी व्यक्ती, या सुंदर अशा व्यक्तीशी आपण जवळीक साधावी हेच माझं कर्तव्य. अहो.
वा, बोला.
नमस्कार करते.
वा, इच्छित मनकामना पूर्णत्व असा तुला मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद देतो आहे. पण बाई ग, या घनदाट अरण्यामध्ये तू या ठिकाणी ऋष्य संप्रदायाचा वास्तव्य असतं, मग या अरण्यामध्ये तुझं आगमन का आणि कशा तऱ्हेसाठी झालेलं आहे?
माझं आगमन झालंय ते एकाच उद्देशाने, एकाच हेतूने. कशासाठी माहिती आहे का?
असा कोणता तुमचा हेतू आहे?
मला आधार हवा आहे.
आधार? अरे वा, म्हणजे तू निराधार आहेस. अरे वा, म्हणजे तुला ना आई ना बाप ना भाऊ बंध नातं गोतं कोणी नाही, मग तुला आधार पाहिजे असेल. मग बाई, तुम्ही चुकीच्या जागी आलेला आहात. तुम्ही बाजूच्या राज्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुणाची तरी साथ घ्यावी आणि आधार त्या ठिकाणी शोधावा.
पण मला आधार हवाय ना, तो कोणत्या प्रकारचा माहिती आहे का?
असा कोणत्या तऱ्हेचा आधार पाहिजे?
जन्मोजन्मांतरीचा.
काय? जन्मो जन्मांतरीचा? बाई, आपण अपेक्षा फार मोठी ठेवून आलेला आहात, पण बाई तुमची इच्छा माझ्याजवळ कदापि पूर्ण होणार नाही, कारण मी कुणाचा तरी आज्ञांकित आहे. माझे ज्येष्ठ बंधू अयोध्यापती श्रीराम ह्या अरण्यामध्ये आम्ही वास्तव्यात आहोत, मग त्या ठिकाणी त्यांची आज्ञा आणणं हे उचित आहे.
त्यांची आज्ञा घेतली पाहिजे म्हणूनच म्हणते.
जवळी घ्याना मला, जवळी घ्याना मला सख्या हो, आज मला सावरा सख्या हो, आज मला सावरा सख्या हो, आज मला सावरा. मरजी तुमची सांभाळीन हृदयी, मरजी तुमची सांभाळीन हृदयी, जवळी घ्याना मला, जवळी घ्याना मला सखा हो, आज मला सावरा सखा हो, आज मला सावरा सखा हो, आज मला सावरा.
म्हणजे तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की तुमचं ज्येष्ठ बंधू राम या रामानारायणची आम्ही आज्ञा आणली पाहिजे.
अर्थातच.
काही हरकत नाही, मी रामापर्यंत जाईल, त्यांच्या मनामध्ये तन्मयता करून आणि माझ्या होकार घेऊनच येईल, घेऊनच येईल, घेऊनच येईल.
वा, ही सुंदर स्त्री राधांची आज्ञा आणण्यासाठी गेलेली आहे. आपला आपला नित्याचा कार्यक्रम करणं, कंदमुळं गोळा करणं बराच वेळ झालेला आहे. कंदमुळं करणं हेच योग्य आहे.
हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या जय घोषाने पावन झाली नगरी, हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी.
अरे वा, लक्ष्मण कंदमुळं आणण्यासाठी गेलेला आहे. सीता आपला नित्यनियमाचं कार्य पंचवटीमध्ये करत आहे. तरी काही का असेना या ठिकाणी बसणं हेच योग्य आहे या शिळेवर.
स्वामींची आज्ञा घेतली आणि या पंचवटी पर्यंत अंतपावलं वळली. चला, विलंब नको आहे. राम स्वामी समोर बसलेले आहेत. त्यांच्याकडून आज्ञा घ्यावी आणि इथून लवकरात लवकर सर्व प्रवृत्त होत जाऊ हे आमचं कर्तव्य. अहो
वा, कोण आहात आपण?
प्रथम सर्वप्रथम नमस्कार करतो.
वा, आशीर्वाद आहे तुम्हाला.
नुसता आशीर्वाद देऊन चालणार नाही. या ठिकाणी एका स्त्रीच्या मनातली इच्छा ओळखून तिला इच्छा इच्छित वरदान आपण दिलं पाहिजे.
वा, म्हणजे तुझ्या मनातील इच्छा आहे आणि ते इच्छित असं वरदान तुला माझ्याजवळ पाहिजे आहे.
होय.
मग सांग बाई, ह्या रामाने कधीही आपला शब्द मागे घेतलेला नाही. तुला असं कोणतं वरदान पाहिजे आहे?
मला मला वरदान हवंय कोणत्या प्रकारचं माहिती आहे का? तुमचा कनिष्ठ बंधू लक्ष्मण, त्या लक्ष्मणासोबत मला विवाह करण्याची इच्छा आहे आणि यासाठी तुमच्या आज्ञेची आवश्यकता आहे. त्यासाठी मी तुमच्याकडे आलेली आहे.
बाई, अगं माझ्या कनिष्ठ बंधाचं लग्न झालेलं आहे आणि त्याच्या समवेत तू विवाह करण्याची इच्छा प्रकट करते आहे. हे बाई शक्य होणार नाही.
हे पहा, आम्ही दोघांनी आमच्या मनोमनाने एकमेकाला वधूवर मानलेलं आहे, परंतु तुमच्या आज्ञेने आमचा विवाह सफल होणार त्यासाठी आपली आज्ञा आवश्यक आहे.
वा, तुम्ही दोघांनी एकमेकाने एकमेकाला वरलेला आहे. पण बाई ग, ह्या ठिकाणी हा जंगलमय असा प्रदेश आहे. या ठिकाणी तुला मी जे हे द्यायचं आहे, वचन द्यायचं आहे, ते लिखित स्वरूपात द्यायचं आहे. पण या ठिकाणी तशी कोणतीही सुविधा नाही, तरी मी तुला तसं वचन कसं द्यायचं?
अहो, विलंब नको. लिखित स्वरूपात देणार असताना तुमच्या हातामध्ये बाण आहे. माझी पाठी ही रिकामी आहे. माझ्या पाठीवरती तुमची आज्ञा लिहून द्यावी म्हणजेच झाले.
काही हरकत नाही. तुमचा पृष्ठभाग या ठिकाणी करा, मी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला आज्ञा देत आहे.
मनातलं समाधान झालं. या शूर्पणखेनं आपण सौमित्रापर्यंत निघूया.
वा बाई, दादांची आज्ञा तुम्ही घेऊन आलात का? चालेल. वा वा, ती बाई रामाची आज्ञा आणण्यासाठी दादाची गेलेली आहे, अद्यापर्यंत आलेली नाही. पाहूया काही काळ या ठिकाणी तिची मार्ग प्रतीक्षा करणं, नाहीतर दिलेला शब्द फुकट जाईल. तर पाहूया या ठिकाणी काही काळ तिच्या
अहो सौमित्र, ही पहा, मी आपल्या ज्येष्ठ बंधूला या रामरायांची आज्ञा घेऊन तुमच्यापर्यंत आलेली आहे.
कुठे आहे मला दाखवा.
आपल्याला आज्ञा पाहायची आहे. ही पहा, प्रभू रामचंद्राने आपल्या पृष्ठभागावरती ही आज्ञा लिहून दिलेली आहे.
वा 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 बाई, रामाची आज्ञा फार मोठी आहे. तू आल्या मार्गाने परत जा.
नाही नाही, असं होणार नाही. ज्याप्रमाणे रघुत्तम रामाने सांगितलं आहे त्याचप्रमाणे होणार आहे.
मग काही हरकत नाही बाई, रामाची आज्ञा मला शिरसामान्य आहे. मग भोग आपल्या कर्माची फळं.
या परिणामाची चिंता या शूर्पणखेने केली नाही, पण या ठिकाणी जे तू कृत्य केलं आहे या कृत्याचा बदला घेण्यासाठी ही शूर्पणखा उभी राहत आहे.
घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. एका मोर काननी नभवणी उंच पिसारा. एका मोर काननी नभवणी उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा.
हे चांडाला, ही शूर्पणखा तुझ्याशी युद्ध करू शकत नाही. याचा अर्थ असा नाही की ही शूर्पणखा दुबळी आहे. लक्षात ठेव, या ठिकाणी लज्जा करत नाही. राजा रावणाला सांगीन आणि तुझ्या कुळाचा कुलक्षय केल्याशिवाय ही शूर्पणखा राहणार नाही. निघाली, निघाली शूर्पणखा, निघाली.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नारी, कृपे कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी देवा फळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ण. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. सुख करता दुःख हरता वरता विघ्नारी.